वहिनी काय करायला?
इडली करायले.
इतक्या सकाळ सकाळ?
हा.
बनव बरं.
सकाळ सकाळीच असतं की नाश्त्याला.
बनव बरं पटपट, लई भूक लागली आहे. दादा बी काय बसला वाट बघत.
बनवले.
मित्र हळूहळू काय लागलोय.
थांबा, झालं.
हा
झालं.
दाखव ना एकदा इडली कशी बनवायची साक्षी. बघा मित्रांनो, साक्षी कशी बनवायची इडली बघा नीट. आता तो आणि पीठ कवा हे करते का, कसं करावं लागते पीठ ते सांग एकदा
अरे लिंबू पिळलंस का? घेऊ का लिंबू?
साक्षी.
अ?
ते कसं करावं लागतं ते आता सांग ना आम्हाला.
तांदूळ उडदा हे काय म्हणतात त्याला?
उडदाची डाळ.
उडदाची डाळ.
जवळ जा ना जरा.
तांदूळ आणि उडदाची डाळ भिजू घालायची.
हा.
पुन्हा मिक्सर मधून काढायचं.
तांदूळ उडदाची डाळ. हा.
पुन्हा इनो पुडी.
होय.
इनो पुडी नाही तर ओवा टाकायचा.
होय. पुन्हा
अगं लिंबू टाकायचे ते खाली का आपण.
ठेवलं का ते?
राहू दे, पुन्हा का.
हं.
लवकर कर बरं, कसं लागतंय मला बघू दे एकदा. नाद खुळा. किती वेळ लागतात त्याला?
कुठं गेले हे का बघ.
होतंय का लवकर?
लगेच होतंय आता.
दे इकडं.
होतंय का? द्या बरं मग या.
हम्म.
मित्रांनो बघा साक्षी कशी बनवायला लागली. आता इकडे आई बनवली चपात्या आणि साक्षी बनवली इडली. आम्ही बसलो इथं जेवायला. तर आता जेवण हळूहळू करायलोय, कारण की
ते काहीच नाही की रस.
नाही, दुसरे लिंबू होते का संपले.
2-3 इडली आम्ही बघतो खाऊन, तुम्हाला टेस्ट सांगतो कशी बनवली काय नाही.
कोरडंच आहे हे.
आता बघतो.
ते पिशवीत होते का?
लिंबू का कापलं?
ते टाकावं लागतं खाली.
लिंबू टाकावं लागत्या.
काय टाकलं?
इडली टाकायचं.
इडली.
डोरा.
बरं टाका बरं लवकर. आणि कशा बरं खायची इडली?
नारळाची चटणी करायची की.
हां.
ते करायची तर तुम्ही म्हणलं आज इडलीच कर.
कुठं काय बनवायचं दाखव.
ते काय मिक्सर मध्ये काढायची की ते.
तू काय साक्षी बघ काय दाखव दाखव एकदा.
हिरव्या मिरच्या, कोथिंबीरच नाही.
बघा आता नारळाची चटणी करायची आहे.
बाजारात केला नाही की आपण काल.
साक्षीलाच माहिती आहे कसली चटणी असते ते, आम्हाला काय माहित नाही. साक्षी खाऊ घालायची आम्हाला नवीन आयटम एकदा.
हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण टाकायची, कोथिंबीर टाकायची, पुन्हा मिक्सर मधून काढायचं.
हा. होय.
आपण बाजारच केलं ना काल.
हा.
कोथिंबीर
आता वडगावला असतं की तुम्ही बाजार ह्या पोरावायला लावायला पाहिजे होतं कोणाला तरी.
कोथिंबीर ते काहीच नाही.
मग आता मी काय करतो, एकदा कसली लागते बघतो. मी खातो भाजी बरं, मला चटणी बरं आवडत नाही. होय का? मी खातो भाजी बरं. कसं होतं कसं नाही बघतो. बघतो ती पण बसलंय.
काय करावं, भूक लागली बसा लागतंय.
तू पण बसलो खायला.
बनवा पटपटा वहिनी.
तेल घे
वहिनी काय फास्ट बनवूया ह्याला.
काय
तेलात घेते बाजार इकडे मस्त जागा होती इकडे इकडे ठिकाणी.
लवकर करा, मला बघू देत काय टेस्ट लागते.
किती वेळ लागतं वहिनी आणखीन?
झालं? 5 मिनिट.
5 मिनिट तेवढं आमचं 5 मिनिटात जेवण होईल.
मी तर थांबायला लागलोय, हळूहळू खायला लागलोय. खरं
लय लिंबू टाकताना होईना आंबट.
लिंबू नाही टाकला, त्याच्यात रसच नाही.
त्याच्यात नसते टाकीत, खाली टाकावं लागते पाण्यात.
पाण्यात टाकायचं.
पाण्यात असते होय.
हा, त्याच्यात नाही.
आणि पाण्यानं काय होतं लिंबानं?
हे असं उकडतात ना चांगले
आंबूस पण येतोय.
होय,
आणि उकडत बी चांगले.
काय बी टेक्निक लावू नका.
काय बी काय.
टावेल बघू.
बरं मित्रांनो, बघा साक्षी बनवायला लागली. मी तर हळूहळू जेवण करायलोय, कारण की बघायचे कसं लागतंय काय सगळं बघायचं चेक करून. आता मी खातो तुमच्या देखत आणि बघतो कशी चव लागते काय नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि त्याला पण एक देऊन बघतो, हे पण खाताय टेस्ट सांगतायत तर कशी लागते काय नाही एकदा, आणि कशी बनते ती पण तुम्ही कमेंट करून सांगा. काय चुकलं असलं साक्षीचं तर ती पण कमेंट करून सांगा की साक्षीचं असं चुकलंय, हे नसतंय टाकू. तर मित्रांनो पुढच्या वेळेस तसं बनवू आपण. आता एकदा कमेंट करून सांगा काय काय टाकलंय काय काय नाही आणि कशी झाली. आता झाली की सांगा. काय काय जगा मित्रांनो,
वहिनी.
बघ ना आधी उकडली नाही झाली, पीठ
साक्षी आता बघायला लागली
नाही झाली.
लागायला की अजून नाही
नाही.
नाही, हे पीठ लागायला.
हा मी तर झालतो खुश.
उकडली नाही अजून. मग तर पलीकडे बघ.
नाही झाली, बघितलं की हो का झालं.
हो मी तर इकडे भाकर ठेवली आणि बसलं.
शिजले असले का आला चिटकत नसतंय.
हा,
आणि हा
होय
शिजली असली की चिटकत नाही, नाही शिजलं की मग हे काय चिटकत आहे पीठ.
चांगलं आहे की मग डबल घ्यावं लागेल भाकर, आता खावं लागेल भाकर. भाकर ठेवली होती जे झालंय का नाही बघण्यासाठी. जाऊ दे आता मित्रांनो, माझ्या नशिबात नाही वाटायला लागले.
थांबा की जरा, एवढं लगेच जेवाय बसताव.
कवर हो थांबतो आता.
थांबा.
थांबतो. केव्हा होत आहे अजून? अजून लागेल त्याला 10-15 मिनिटं.
नाही लागत.
नाही लगेच आता होतंय. खालच्या ताटातल्या निघत आहे पण वरच्यातले लवकर उकडत नाही. म्हणजे खालच्या 2-3 प्लेटीमध्ये हा खालच्यातलं लगेच उकडत आहे.
खालच्या ताटात गरम होत असेल लगेच लगेच शिजत असेल. मला खालच्यातली जास्त खायला शिजलेले. साक्षी आता कापाली नारळ बघा. साक्षी नारळ कापाली, जी चटणी बनवायला लागली त्या इडली सोबत खायची. तर आता बघू कसली बनती चटणी काय नाही. चटणी बरोबर आता मी काय खाणार नाही, पण भाजी बरोबर खाऊन तुम्हाला दाखवतो पण कशी टेस्ट आहे हे एकदा नक्की तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा साक्षी बी खाती चटणी बरोबर. तर चटणी आता त्यात काय काय टाका चटणी म्हणजे नारळ, पुन्हा
नारळ, हिरव्या मिरच्या,
हिरव्या मिरच्या.
मिरची, हिरव्या मिरच्या, अद्रक, कोथिंबीर, मीठ, हा थोडं लसूण त्याच्याबरोबर लावून खायची.
अद्रक, कोथिंबीर, लसूण, थोडं थोडं लसूण.
नंबर एकदम ते टेस्ट तर येणार आहे वाटतंय मला. पण आता काय होतंय बघूया. अजून थोडा वेट करा. लेट पण थेट होणार आहे विषय, थोडा लेट पण थेट डायरेक्ट. तर मित्रांनो आता आई ताजी चपाती पण बनवाली, ती जर नाही झालं तर डायरेक्ट मी चपाती खाऊन टाकतो. का नाही साक्षी?
आता झालं काय की झालं, झालेलं दिसायला लागलंय.
झालं वाटतं.
आता एकच नंबर झालेलं दिसायला. आता खाऊन खाऊन दाखवतो मित्रांनो. आणि चपाती पण खातो, ती पण खातो. आता सकाळी रात्रीची भाकर खाल्ली, आता चपाती खातो ताजी.
काढाय मदत करा तुम्ही आता.
हो मला नाही का आता दाखव साक्षी पण दाखव आता कशी कशी करते बघा. नीट बघा मित्रांनो, काय जर चुकलं असेल तर सांगा कमेंट करून, ताई दादा कोणी पण.
चमचा घेणं, चमचा निघत आहे चांगलं सर.
तर साक्षीचं जर चुकलं
घेतलाच चमचा,
घेतलं.
असेल तर त्यांनी तिला सांगा असं झालंय असं नाही.
चमच्यानंच निघतंय चांगलं.
तर बघा ते आता एक ठेवलंय, हा बघा ते ठेवलंय एक. बघा आई काढायला लागली और चिटकलंय काय?
थांब, गार होते गार.
नाही पोळायले ना.
हा गार झाल्यास निघत असतं, गार झाल्यास. बघा झालेलं आहे, बघा झालेलं आहे. दुसरी साक्षी काढायला लागली बघा, दुसरं पण काढलेलं आहे. 4 आणि 4 8, किती असतील त्या? 3 का 12?
12. चार ताटातले 12 होतेत ना ते, तीन ताटातले,
हा बघा नीट नीट बघा, लक्ष देऊन.
चार ताटातले 12.
काही जर चुकलं असेल तर मित्रांनो खरंच माफ करा. पुढच्या वेळेस आपण बनवूया. 12 फुटी जास्त आहेत ना, 4 12 16 आहेत की 16.
16 आहेत.
जाऊ दे, तिथं काढायला लागलेत. पण इकडे बघा हे झालेले आहे, तुम्हाला दिसते का?
भाजी थोडी भाजी.
आता इकडे बघा कशी लागते एकदा बघू आपण. मी तर काय ही दुसरी भाजी आहे आपली खायची फक्त. लय दिवस झालं खाल्लेलं नाही, तर आता बघतो मी कसं लागतंय कसं नाही. हा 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 एकच नंबर. बघा इथं एकच नंबर लागायला लागलेला आहे.
कच्ची आहे का?
हम्म?
कच्ची आहे भाजी.
नाही
नाही, पाण्याने झाले.
खरं असते एक कच्ची नाही काय नाही, नंबर एक झालेला आहे.
खालचे बुडातले पाणी राहते ना खालच्या, त्या चांगल्या उकडत येतात.
आणि नादच खुळा, क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर केलेली आहे साक्षीनं.
खाली पाणी.
तर आता बाय बाय मित्रांनो, कशी झाली आता कमेंट करून सांगा. मन साक्षी आता कमेंट करून सांगा,
कमेंट करून सांगा कशी झाली ती.
काय चुकलं असेल तर कमेंट करून सांगा. Bye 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 bye.
Bye bye.
माझ्याकडे करेल आता एकच नंबर. Bye bye.